सर्वांनी लक्ष द्या, अत्यंत आनंदाची बातमी आहे. गोळवलकर गुरु विद्यालयातील Ravi Namjoshi या विद्यार्थिनीला 100% गुण मिळाले. अधिकाऱ्यांकडून, त्याचबरोबर शिक्षकांकडून रावीचं मनपूर्वक अभिनंदन.
95% गुण मिळालेले आहेत. काय सांगशील तू? अगदी तुझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते.
खूप एक्सायटेड होते, टेन्शन आलेलं आणि सगळ्यांचंच असं एक्सपेक्टेशन्स असतात. तर माझे सगळे क्लासचे टीचर्स, शाळेतले शिक्षक, इतर सगळे लोकांचे एक्सपेक्टेशन्स होते. मला स्वप्न पडायचे की मी फेल झाली आहे. सो आता 94% खूप छान वाटतं आहे.
पण तू बाबा असतील, तुझी आई असेल, अगदी डोळ्यातून अश्रू आले होते, त्यावेळेस नेमकी काय भावना होती?
त्या दोघांचं कसं खूप होतं की मला चांगले मार्क पडणार, चांगले मार्क पडणार. मला कॉन्फिडन्स नव्हता. ते दोघं शुअर होते की मी पक्का 90 क्रॉस.
आई वडिलांनी पाठिंबा दिला, प्रत्येक क्षणी तुला सांगितलं की तू करू शकतेस.
हो, लाईक मला नव्हतं माहिती की एवढं मी जाईल वरती, पण त्या दोघांना माहिती होतं.
परंतु तू आता पास झालेली आहेस, उत्तीर्ण झालेली आहेस, परंतु नववीतून दहावीत येणाऱ्या विद्यार्थ्यांना तू काय सांगशील, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे?
पहिल्या दिवसापासून कन्सिस्टंटली अभ्यास झाला पाहिजे, की फक्त शेवटच्या 2 महिन्यात अभ्यास केला असं नाही चालणार. पहिल्यापासून केला तर अगदी व्यवस्थित मार्क पडतो.